नमस्कार, मी ज्योती, तुमचं ज्योतिष किचनमध्ये स्वागत आहे. तर मी आज ना माझ्या दुपारचा रुटीन शेअर करणार आहे. तर आज मी दुपारी कपडे वगैरे काढून आणले, मग सगळे कपडे घडी वगैरे करून ठेवले. मग नंतर रुमाल वगैरे ठेवायचा ड्रॉप साफ केला. दर दोन दिवसाला मला त्या ड्रॉप साफ करावा लागतात. माझे लेकरं सगळं अस्तव्यस्त करून टाकून देतात. मग ते साफ केल्याच्या नंतर सगळं व्यवस्थित लावून ठेवलं मी. जेवढे रुमाल होते लेकरांचे, मिस्टरांचे व सॉक्स वगैरे सगळे ठेवून दिले मी. मग त्याच्यानंतर मी टी व्ही वगैरे पुसून घेतली, टी व्ही पॅनल ते सगळंच पुसून घेतलं. सकाळी पुसलं होतं, पण आता उन्हाळ्यामुळं धूळ पण खूप यायलेली आहे. मग त्याच्यानंतर लेकरं झोपले होते, त्यांचे पण अंथरूण काढून घेतलं मी. दुपारच्या आमचे लेकरं कंबल घेऊन झोपतेत आणि काही कंबल धुवायला पण काढल्या मी. आज आमच्या इथं पाणी येणार होतं नळाला, तर सगळ्या कंबल धुवायला पण काढल्या मी. नंतर झाडू मारून घेतला, झाडू मारला आणि बेड खाली एवढं काही टाकते तर की बस, दुसरी कोणती जागाच नसती लेकरांना, फक्त बेड खालीच अशी मोठी जागा असते की सामान टाकण्यासाठी. मग खेळायसाठी लेकरं पण तयार झालेले होते बाहेर जाण्यासाठी. नळाला पाणी पण आलं तर मी टप लावून ठेवलं होतं नळाला. मग नंतर लेकरं खेळू लागले बाहेर, लेकरं बाहेर खेळत होते. माझा मुलगा खेळू लागला, मुलगी खेळू लागली. मग ते खेळत असल्यामुळे मी पण म्हणलं चला लगेच आपण आपल्या सगळ्या कंबल वगैरे सगळ्या धुवून घ्यावं. मी सगळ्या कंबल गरम पाण्यामध्ये भिजत घातलेल्या होत्या. मी पहिलेच गरम पाणी लावून ठेवलं होतं. मिस्टरांना रोज म्हणत होते मी कंबल धुवायच्यात, कंबल धुवायच्यात, तर मिस्टर रोज म्हणायचे की उद्या धुवत उद्या धुवत. त्यांचा काय उद्या आला नाही, अखेरीला मलाच धुवावं लागलं. तर मीच पाणी आल्याबराबर लगेच थंड थंड पाणी, मस्तपैकी थंड थंड पाणी होतं. आपल्याला उन्हाळ्यामध्ये थंड थंड पाण्यामध्ये असं पाय हात घालायला किती भारी वाटतं. तर मी सगळे कंबल धुवून टाकल्या. अशा पाच सहा कंबल होत्या आमच्या, म्हणजे आम्ही थंडीमध्ये काढलेल्या होत्या. आणि दिल्ली दिल्लीमध्ये असं बी थंडी खूप पडती ना, खूप, त्याच्यामुळे कंबल ब जास्ती लागतात. मी सगळ्या कंबल गरम पाण्यात घालून धुतल्या होत्या, कारण की एवढ्या घाण झाल्या त्या, तीन चार महिन्याचे वापर झाला होता त्यांचा. मग धुतल्यानंतर भरून ठेवता येतात म्हणलं. मग आता उन्हाळी वाळवण पण आपल्याला करायचं असतं, म्हणजे सगळं कंबल वगैरे धुवून ठेवले की आपल्याला आणि थोडंसं काम कमी होऊन जातं आपलं. तर मी सगळं कंबल धुवू लागले, पाणी तिथंच बकेट लावून ठेवली ती. काही कंबल हातानं पण धुतल्या छोट्यावाल्या, ज्या की खूप घाण झालत्या. थोडं थोडं साबण पण लावली, कारण की थोडं साबण लावल्यानंतर पण जिथे जिथं घाण झालेली आहे तिथे सगळी निघून जाते. आणि मी बाहेर माझ्या वरांड्यातच सगळ्या कंबल धुतलेल्या आहेत, कारण की बाथरूममध्ये तर काय छोटंसंच बाथरूम आहे आमचं. तर अशा प्रकारे माझ्या सगळ्या कंबल धुणं झालं. मग त्याच्यानंतर मी स्वयंपाकाला लागले रात्रीच्या. माझा गाऊन वगैरे बदलून दुसरा घातला.
मग भाकरी बनवलं तर रात्री मी जेवणामध्ये आणि ठेसा आणि साबुदाण्याची खिचडी. लेकरांना साबुदाण्याची खिचडी खायची होती, तर मग मी साबुदाण्याची खिचडी बनवली त्यांच्यासाठी. तर मी साबुदाणा खिचडीसाठी हिरव्या मिरच्या वापरल्यात, कोणी कोणी लाल पण टाकतं, आपल्या लाल सुक्या मिरच्या वगैरे. तर साबुदाणा मी भिजू घातला होता, दुपारीच घातला होता, भिजला पण होता साबुदाणा. मग नंतर शेंगदाण्याचं कूट टाकलं, कोणी मोठं टाकतं कोणी बारीक, पण मी बारीकच टाकले, कारण की लेकरांच्या जे मोठं मोठं आपण टाकलेलं त्यांच्या दातामध्ये जाऊन बसतं. तर अशा प्रकारे साबुदाण्याची खिचडी पण झालेली.
आता माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे, मी सगळं घेऊन बसलेली आहे. तिथं मी बनवली शाबूची खिचडी आणि भाकरी आणि ह्याच्यात ठेचा आहे. तर या सगळेजण जेवायला.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.